अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनी बघितलेली सर्व स्वप्ने पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही बघितलंच असेल की याच्या पहिल्या माझ्या व्हिडिओमध्ये मी माझं जे देवघर आहे ते किचनमधनं इथं हॉलमध्ये शिफ्ट केलं आहे. तर एक सांगू का तुम्हाला, वाव, खरंच वाव म्हणण्यासारखी माझी आजची सकाळ आहे. कारण आजचा दिवस आणि आजची जी सकाळ होती माझी, आज माहिती नाही परंतु सकाळी पहाटेपासून मला लवकर जाग आली आहे आणि मी आज वेळेपेक्षा खूप लवकर उठली आहे. कारण आज माझं नवीन टार्गेट होतं आणि माहिती नाही की माझं देवघर, माझं म्हणजे माझं स्वतःचं, माझं माझं येते असं मी म्हणते, हे माझं देवघर आहे. कारण का ते माझं देवघर काय आहे, कारण माझं माझ्या देवघरावर आणि माझ्या देवांवर माझं एवढं प्रेम आहे ना, खरंच सांगते मी माझ्या पोटच्या मुलींपेक्षा म माझ्या ज्या दोघी मुली आहेत, अद्विका आणि नविका, म्हणजे सॉरी त्रिशा आणि नविका, ह्या दोघींपेक्षा माझं माझ्या देवांवर खूप नितांत असं प्रेम आहे, नितांत अशी श्रद्धा आहे. माझ्या देवांकडे बघून माझा जो थकवा असतो किंवा माझं जे टेन्शन असतं, टेन्शन म म्हणता येणार नाही, परंतु जे डोक्यातले विचार असतात, जे डोक्यावरचा भार असतो ना, तो एकदम निघून जातो. आणि एक गोष्ट खरंच सांगते मी, मला जेवढं किचनमध्ये देवघर होतं तेवढं मला देवांजवळ निवांत बसायला टाईम भेटायचा नाही. परंतु आजपासून जसं काल देवघर लागलं आणि आज मी सकाळी झोपेमधनं उठली, पहिले सुरुवातीला आंघोळ करून घेतली, छान अशी मुली गेल्यानंतर सुचिरभूत झाली. यांना पण पाठवून दिलं ऑफिसमध्ये लवकर. यांना म्हटलं आज पटापट सगळेजणी लवकर निघा, तुम्ही पण वेळेपेक्षा ऑफिसमध्ये लवकर जा, म्हणजे मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करायला तयार राहील. तर यांनाही लवकर ब्रेकफास्ट वगैरे करून पाठवून दिला आणि छानपैकी मी लवकरात लवकर एक जोशाने एनर्जेटिक अशी कामाला लागलेली आहे. आणि माझं काम जे सुरू झालं आहे ते म्हणजे देवघर साफ करण्याचं. मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलली, परवाच्या व्हिडिओमध्ये, की देवघर माझं इकडं शिफ्ट करण्याचं कारण म्हणजे फोडणीचं खूप जास्त येल्लोइश असं देवघर झालेलं आहे. आणि जवळजवळ मी हे देवघर क्लीन करायला पावणे नऊ वाजेपासून म्हणजे साडेआठ पावणे नऊ वाजेपासून लागलेली आहे. तर मला मिनिमम अडीच ते पावणे तीन तास मला हे पूर्ण देवघर क्लीन करायला लागलं. एवढी जीवावर आली माझी. देवघर जेवढं छान दिसत होतं तेवढं अजून क्लीन करावं, तेवढं अजून क्लीन करावं, असंच मला कंटिन्यू वाटत होतं.
आणि कधी देवघरामध्ये देव रचू आणि कधी नाही असं मला वाटत होतं, कारण नविका येण्याच्या अगोदर मला हे सगळं पूर्ण करून घ्यायचं होतं देवघराचं काम. कारण नविका जर आली तर त्यानंतर मग परत बारा वाजतील आणि तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपण जे सेवेकरी आहेत, स्वामी महाराजांचे भक्त, दत्तांचे भक्त, ते बारानंतर देवपूजा करत नाही, बारानंतर देवाला हात लावत नाही. बारा ते एकच्यामध्ये मिनिमम बारा ते साडेबाराच्या मध्ये हात लावायचा नसतो, कारण दत्त महाराजांची भिक्षेचा टायमिंग असतो बारा ते साडेबारामध्ये. म्हणून मग सहसा बारानंतर देवपूजा व्हायला नको पाहिजे, बाराच्या आत जी काही करायची ती करायची. आणि एक गोष्ट तुम्हाला मला या व्हिडिओमधनं एक गोष्ट सांगावीशी, आवर्जून सांगावीशी वाटते की मला सुरुवातीला आहे ना खूप प्रश्न पडायचा. सुरुवातीला मला खूप वाईट वाटायचं, माझं मन मी नेहमी खात राहायची की मला देवपूजा जी सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर असो किंवा मग सात आठ वाजेला नऊच्या अगोदर देवपूजा होऊन जायला पाहिजे, पण माझी देवपूजा होतच नाही, माझी देवपूजा होतच नाही असं मी नेहमी मनाला खायची. आणि मला नेहमी हा प्रश्न पडलेला राहायचा की मला जी सकाळच्या वेळेस देवपूजा करायची आहे, जे लोकांच्या घरांमधनं घंटींचा आवाज येतो, माझ्या घरामधनं पण छान असा घंटीचा आवाज, अगरबत्तीचा, धूपचा सुगंध दरवळायला पाहिजे, सकाळी सकाळी दिवा लागला पाहिजे. मला पण हा प्रश्न पडायचा आणि मी नेहमी घरामध्ये यांच्याशी डिस्कशन करायची की मला असा एक ज्ञानी व्यक्ती मिळायला पाहिजे. आणि बघा, मला जेव्हा कुठलेही प्रश्न पडलेले असतात तेव्हा मला नेहमी हा प्रश्न पडतो की माझ्या आसपास कोणीतरी ज्याला खूप मोठं ज्ञान आहे, ज्याला खूप मोठं नॉलेज आहे, ज्याला खूप मोठं तत्त्वज्ञान माहिती आहे, ते ज्याला खूप जास्त आख्यायिका माहिती आहे, त्या तशी व्यक्ती माझ्याजवळ राहायला पाहिजे आणि मी त्या व्यक्तीच्या सहवासामध्ये राहायला पाहिजे असं मला नेहमी वाटायचं. मला खूप प्रश्न पडलेले असतात देवांविषयी, खूप असे आयुष्याविषयी प्रश्न पडलेले असतात. तर मला नेहमी वाटायचं की माझ्या आसपास कोणीतरी पाहिजे जेणेकरून मला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मला लगेच मिळेल. तर मला जेव्हा तो प्रश्न पडायचा तर मी जे तुम्हाला माहिती असतील, मे बी कोणाला माहिती का नाही माहिती नाही, आता मी देवपूजा करण्याच्या अगोदर मला आठवण नाही, मी देवघर पूर्ण साफ करून घेतलं आणि पहिले गोमूत्र मारून घेतलं. की गोमूत्र याच्यासाठी मारलं की काल जो कार्पेंटर आला होता, कुठे हात लागतो, पाय लागतो, कुणाचे हात खराब असतात किंवा आपल्याकडनं पण काहीतरी गुणदोष देवघरावर लागलेले असतात, त्याच्यामुळे मी पूर्ण पहिले गोमूत्र माझ्या स्वतःवर पण मारून घेतलं आणि देवघरावर पण मारून घेतलं. असो, तर मला म्हणायचं होतं की मला जो प्रश्न पडलेला असतो तर मग तुम्हाला माहिती असेल प्रेमानंदजी महाराज, जे प्रेमानंदजी महाराज ज्यांना दोन किडण्या नाही आहेत, ज्यांच्या दोन किडण्या फेल झाल्या आहेत, तर त्या दोन किडण्यांना राधाकृष्ण म्हणून ते मानतात, त्यांची राधाकृष्ण म्हणून किडनीचे नावं त्यांनी ठेवले आहेत. तर त्या महाराजांना मी आता बऱ्याच दिवसापासून फॉलो करते. मला त्यांच्याकडनं खरं उत्तर मिळा मिळालं की देवपूजा वेळेवर झाली पाहिजे, तर नाही झाल्यानंतर त्याचे परिणाम काय असतात. त्यांनी एवढं सुंदर उत्तर दिलं ना, त्यांनी एकच सांगितलं की तुमचं कर्म, महिलेचं जी गृहिणी, तिचं कर्म पहिलं असतं की तिच्या मुलांचं, तिच्या नवऱ्याचं, तिचं गृहस्थ म्हणजे जे घर असतं ते तिचं चालवणं, पहिले तिचे सकाळी जे जे कर्म आहे तीच ती देवपूजा तिने समजायला पाहिजे. मी शॉर्टकट सांगते इथं पटापट सांगते, माझा व्हिडिओ पण खूप जास्त स्पीडली मी घेतला आहे, व्हिडिओ मोठा होणार होता म्हणून. तर त्यांनी म्हटलं की तुमची जी गृहस्थी आहे, जे तुमचं घरदार आहे, जो तुमचा संसार आहे, पहिले तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. म्हणजे कसं, तुमचा नवरा ऑफिसला जात आहे, हजबंड ऑफिसला जात आहेत, घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यांना स्कूलला जायचं आहे. जर तुम्ही जर त्यांना काहीच नाही केलं आणि त्यांना जर डायरेक्ट तुम्ही त्यांचं सगळं करायचं राहू दिलं आणि डायरेक्ट देवपूजामध्ये तुम्ही देवदेव करायला लागून गेले तर त्याला पण काही अर्थ नसतं. पहिले तुम्ही सगळ्यांचा आत्मा थंडा करा, पहिले सगळ्यांचं पोट थंड करा, त्यांना त्यांच्या कामावर पाठवा. मग तुमची देवपूजा लेट जरी झाली, ऑलरेडी तुमची कर्मपूजा आणि तुमचं चांगलं कर्म हे पहिले होऊन गेलेलं आहे, जे तुमचं महत्त्वाचं कर्म आहे ते, तर ते कर्म तुमचं झालेलं आहे, त्याच्यामुळे देवपूजा तुमच्या हातून चांगली व्हायलाच पाहिजे असं काही नसतं. पहिले तुम्ही तुमची गृहस्थी व्यवस्थित चालवा. याच्याचसाठी त्यांनी महिलांना हा खूप सुंदर असा संदेश दिला आणि मला तर तो संदेश एवढा आवडला ना, त्या दिवसापासून माझं माइंडसेट एवढं पूर्ण झालं, माइंडसेट झाला माझा की चला माझ्या मनामध्ये जो प्रश्न पडलेला होता आणि मला अशाच बऱ्याच प्रश्नांची उत उत्तरं जी प्रेमानंदजी महाराजकडनं मिळत असतात आणि मी सध्या त्यांना खूप जास्त फॉलो करते, खूप महिन्यांपासून फॉलो करते. मला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे मला त्यांच्या व्हिडिओमधनं बघायला भेटतं. मला माझ्या मनामध्ये आलेले प्रश्न आणि ज्या दिवशी मला माझ्या मनात प्रश्न पडला त्यावेळेस मला त्याचं उत्तर मिळूनच जातं हमखास. अजून एक गोष्ट माझ्या घरामध्ये चालू आहे, मी लगेच ती गोष्ट सांगत नाही, कारण असं म्हणतात की आपण जी गोष्ट एखादी गोष्ट आपण करतोय आणि ती गोष्ट जर लगेच सांगितली तर त्याचे परिणाम हे चुकीचे व्हायला लागून जातात. माझ्या घरामध्ये पण अजून एक खूप चांगली गोष्ट घडते, जी माझी इच्छा होती मनापासून ती गोष्ट घडते. आता बघू ती गोष्ट मला एक वर्ष द्या, कमीत कमी गावाकडनं आम्ही फिरून आलो किंवा हे स्वतः गावाकडनं फिरून आले आणि जर मा मी जर त्या परीक्षेत हे पास झाले किंवा मी पास झाली त्या परीक्षेमध्ये, आता ते काय आहे मी तुम्हाला सांगणार नाही, परंतु जर हे पास झाले तर मी नक्कीच तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या मनातली ती गोष्ट घडत आहे, आता बघू ती गोष्ट कुठपर्यंत लागू होते किंवा कुठपर्यंत ती गोष्ट चालू राहील असं म्हणून. तर असो, माझं इथं छान असं अडीच पावणे तीन तासानंतर मिनिमम तीन तास लागले असतील, सगळं झालं माझं. मी आज कळस पण मांडून घेतला, कारण कळशातलं पाणी तर मला बदलवायचंच होतं. म्हटलं पौर्णिमा अजून यायला बराच टाईम आहे किंवा मंगळवार शुक्रवारी बदलवण्यापेक्षा मग मी आजच बदलवून घेतली आणि आरती करून घेतली. आता आरती म्हणजे काय, तर आरती म्हणजे देवाला आपण आर्ततेने मारलेली हाक आणि देवाला आपण आर्ततेने घातलेली साद. तर आरती करताना आपलं मन, तन, धन, आपलं सगळं पूर्ण आपलं जे काय म्हणतात ना, पूर्ण आपला जो बॉडी पार्ट असतो तो एकजुटून आपण आरती केली पाहिजे. आरती करताना आपण शंभर विचार करतोय आणि मग आरती करतोय, याला काही महत्त्व राहत नाही. तर आज मला आहे ना, तुम्हाला कधी कधी मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला एखादी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत जात जाईल, जी की ती गोष्ट कोणाला माहिती असेल कोणाला माहिती नसेल, परंतु मला वाटलं की एखाद्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला तो विषय सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि मला हेही वाटलं की ह्या गोष्टी मी ज्या बारीक बारीक सांगेल त्या जर कोणाला माहिती नसतील तर त्या माझ्यापर्यंत मा माझ्यापासून त्यांना माहिती पडतील असं म्हणून.
तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्ही आतापर्यंत माझं देवघर बघितलं असेल किंवा नसेल तर माझ्या देवघराच्या पहिल्या पायरीवर, खालच्या पहिल्या पायरीवर कासव असतो. किंवा चला तुम्ही माझ्या घरातलं नसेल बघितलं परंतु तुमच्या घरामध्ये पण असेल किंवा आत्तापर्यंत तुम्ही तर मंदिरामध्ये गेलेच असणार. प्रत्येक मंदिरामध्ये आपण जात असतो. तर आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो तेव्हा त्या मंदिरामध्ये आपण बघत असतो आणि आपल्याला जेव्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर कासव असतो बघा. तर ते कासव का असतं बरं तिथं, आणि जो कासवाचं तोंड असतं तर ते कासवाचं तोंड हे देवाच्या दिशेने का असतं हे आपल्याला कधी माहिती आहे का, किंवा आपण कधी हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला आहे का? आता हे कधी कोणाला माहिती असेल तर कधी कोणाला माहिती नसेल, पण हा जो कासव असतो ना मंदिराबाहेर किंवा देवघराच्या बाहेर, तर तो खालच्या पायरीवर असतो आपल्या देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये पण असतो तो एंट्री करताना. तर त्याचं एक महत्त्व आहे की पुराणात असं सांगितलं गेलं आहे की जर पुराणामध्ये असं सांगितलं जातं की कासवाला भगवान श्रीहरी विष्णूंकडनं वरदान मिळालं होतं. त्यावेळी त्यांनी कासवाला मंदिरासमोर जागा दिली आणि कासव जेव्हा विष्णूंना शरण आलं तेव्हा त्याचं ले लक्ष हे नेहमी देवांच्या चरणाकडे असतं. जेव्हा कासव विष्णूंना शरण गेलं होतं तेव्हा विष्णूंनी त्याला वरदान दिलं होतं आणि वरदान असं दिलं होतं की तू गाभाऱ्याच्या बाहेर राहशील आणि तुझं लक्ष नेहमी आमच्याकडे राहील, म्हणजे देवांच्या पायांकडे राहील, असं त्यांनी वरदान दिलं होतं. तर त्यामुळे जर आपण जेव्हा मंदिरामध्ये बघितलं तर कासवाची मान ही नेहमी खाली असते बघा. कासव नेहमी असा खालून वाकलेला असतो, असा उंच दिशेने नसतो तो, पण त्यांनी नेहमी अशी खाली मान टाकलेली असते. आणि अशी सुद्धा अजून एक आख्यायिका आहे की कासवाची सहा अंगे असतात आणि ती ज्या सहा अंगे म्हणजे काय असतात तर ती सहा अंगे म्हणजे चार पाय कासवाची, एक तोंड आणि एक शेपूट. म्हणजे मानवा मानवामध्ये जे काम, क्रोध, मोह, लोभ, माया, मत्सर असे जे दुर्गुण आहेत मानवामध्ये, तर ज्याप्रमाणे कासवाने आपलं सर्व अंग हे आकुंचन करून घेतलेलं असतं मंदिरामध्ये जेव्हा आपण एंट्री करतो तर त्याने पूर्ण त्याचे चार चारही पाय आणि शेपटी आणि त्या शेपूट आणि त्याचं मान जी अशी पूर्ण आकुंचन पावलेली असते, एकत्र जमा झालेली असते ती पूर्ण. तर जशी त्याने त्याचे एकत्र आकुंचन केलेलं असतं तसंच जेव्हा आपण माणूस हा सुद्धा त्याचं जे काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, लोभ हे जे षडरिपू असतात हे षडरिपू त्याने पूर्ण आवरून आकुंचन करून किंवा बाजूला फेकून मंदिरामध्ये त्याचा एंट्री केली पाहिजे, मंदिरामध्ये प्रवेश केला पाहिजे. जेणेकरून जेव्हा आपण आपले जे हे षडरिपू असतात हे जर आपण बाजूला फेकून जर मंदिरामध्ये एंट्री केली, देवाचा नमस्कार केला, देवाच्या पा चरणांशी गेलो तरच आपल्याला देव पावतो किंवा तरच आपण आपल्या ज्या चूक भूल असतात त्या देव माफ करत असतो. अशी सुद्धा याची एक आख्यायिका आहे. तर तुम्हाला ही आख्यायिका कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. जर माझ्या बोलण्यातनं काहीतरी शब्द उलटे सुलटे झाले असतील तर ते म्हणजे त म्हणतात ताकभात, तुम्ही समजून घ्या. कारण की कसं असतं, जेव्हा व्हिडिओ एडिट करत असतो व्हिडिओ खूप पटापट पडत असतो बोलायचं तर एवढं असतं, खूप काही बोलायचं असतं, खूप काही माहिती सांगायची असते, परंतु आपण करतो काय, आपण सांगतो काय, यालासुद्धा एक तारतम्य ठेवलं गेलं पाहिजे. तर माझा सांगण्याचा उद्देश होता की मी आज पहिला म्हणजे पायरीवर ठेवणारा पहिला कासव असतो, तर कासवाचं महत्त्व मी सांगितलं. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मला अजून एका देवघरातल्या एका जी एक वस्तू आहे किंवा जे एक आपण काहीतरी ठेवतो, शंख, घंटी किंवा जे काही कुठला एक देव असेल तर त्याच्याविषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल नसेल असेल किंवा कासवाचं महत्त्व काय असं म्हणून, तर हे कासवाचं महत्त्व ऐकल्यानंतर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये जर देवघरामध्ये कासव नसेल तर कासव ठेवण्याचा प्रयत्न केला करा. गेल्यानंतर मंदिरात एंट्री केल्यानंतर आपण कासवाचा फक्त नमस्कार करून घेतो आणि पुढे निघून जातो, परंतु आपल्याला कधी कळत नाही की हा कासव काय आहे बाबा असं म्हणून. कुठल्या इथं वाघ असतो, कुठल्या मंदिरामध्ये सिंह असतो, कुठल्या मंदिरामध्ये नंदी असतो, तर याचेसुद्धा महत्त्व आजपर्यंत आपल्याला माहिती नाही की नंदी का ठेवला गेला आहे महादेव मंदिरामध्ये, सिंह का ठेवला गेला आहे, वाघ का ठेवला गेला आहे दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये, यासुद्धा आपल्याला गोष्टी माहीत नसतात. परंतु यांच्या आख्यायिका काय, त्याच्यामागे पुराण काय, या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपल्याला या गोष्टी माहिती पडतात ना त्यावेळेस आपले खडकन डोळे उघडतात की अरे बापरे, हे असं पण होतं का असं म्हणून. तर चला आजच्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला एक छोटीशी माहिती दिली. आता मी माझ्या कामांचं नियोजन सांगते. माझी छान अशी सुंदर देवपूजा झाली, घरही खूप प्रसन्न वाटतंय. घराला म्हणजे एक मंदिराचीच शोभा आलेली आहे. मंदिर छान असं घर एक मंदिरे वाटतंय. माझ्या तोंडातनं तर नेहमी शब्द विषय येत असतो की घर हे आपलं मंदिर असलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण भाड्याच्या घरामध्ये, रेंटच्या घरामध्ये राहत असतो आणि जेव्हा आपण स्वतःचं घर शोधत असतो, ज्यावेळेस आपण स्वतःच्या घराला पैसे मोजताना, मग तो फ्लॅट असो, रो हाऊस असो, गावातलं घर असो की सिटीतलं घर असो, ज्यावेळेस आपण पैसे मोजत असतो ना घर घ्यायला, त्यावेळेस आपल्याला केवढा म्हणजे कष्ट करावं लागतं, केवढं हार्डवर्क करावं लागतं पैसा जमवण्यासाठी. आणि त्यावेळेस आपण आपली वास्तू खरेदी करत असतो. परंतु आपलं एक असतो ना, आपला ह्युमन बिईंग किंवा मानवी समा मानवी जात आपली अशी ना, आपल्याला एखादी गोष्ट पटकन मिळाली ना तर त्याची आपल्याला किंमत राहत नाही. परंतु तीच गोष्ट जर आपल्याला खूप त्रास करून मिळालेली, खूप कष्ट करून मिळाली ना, त्यावेळेस आपल्याला त्याची गोष्ट कळत असते. आणि ज्यावेळेस आपल्याला त्याची किंमत कळत असते ना त्यावेळेस आपल्याला ती वस्तू हातात मिळाल्यानंतर त्याची किंमत करणं किंवा त्याला व्यवस्थित जपणं, ती माझी वास्तू आहे, ते माझं मंदिर आहे, हे जाप जपणंसुद्धा आपलं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण नेहमी परिवर्तन केलं पाहिजे. नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही चेंज करत राहा, बदल करत राहा. तुमच्या स्वतःच्या विचारांमध्ये, तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये, तुमच्या स्वतःच्या मनामध्ये जर तुम्ही परिवर्तन करत गेले ना, तुमची नक्कीच प्रगती, आपण आपली स्वतःची प्रगती साधत असतो. कारण प्रत्येक गोष्टीत चांगले पाहण्यासाठी तुमचे मन आणि तुमचे हृदयसुद्धा तेवढेच प्रशि प्रशिक्षित असले पाहिजे. कारण कृतज्ञ राहण्यासाठी नेहमीच काहीतरी आपण करत असतो.
तर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये परिवर्तन करू, आपल्या मनामध्ये परिवर्तन करू, आपल्या शिक्षणामध्ये, आपल्या प्रत्येक विचारांमध्ये आपण जर परिवर्तन करू ना, तर नक्कीच आपली पुढची पिढीसुद्धा ही तेवढीच सुदृढ बनत जाते, सुदृढ बनत जाते. आपले विचार पण तेवढे सुदृढ बनत जातात. मला एक खूप सुंदर असा एक व्हिडिओ काढायचा आहे. खरंच मला त्या व्हिडिओबद्दल, त्या विषयाबद्दल बोलायचं आहे की समाजामध्ये आणि जगामध्ये काय चालू आहे असं म्हणून. माझ्या याच्या पुढचे व्हिडिओमध्ये एखादा व्हिडिओ तो नक्कीच येईल. त्या व्हिडिओमध्ये मला नक्कीच सांगायचं आहे की समाज कसा आहे, जग कसं आहे म्हणून. जोपर्यंत आपण आपल्या स्वतःच्या परिवर्त विचारांमध्ये परिवर्तन करत नाही, आपण स्वतःच्या विचारांमध्ये, आपल्या स्वतःच्या मुलांमध्ये आणि आपल्या फॅमिलीमध्ये आपण जोपर्यंत परिवर्तन करत नाही ना, तोपर्यंत आपण आपला बदल करू शकत नाही. बघा, मी एक साधं उदाहरण सांगते, तुम्ही म्हणणार की परत परत तेच सांगते. मी आज फक्त माझं देवघर ह्या जागेवरनं त्या जागेवर हलवलं आहे, त्या जागेवर शिफ्ट केलं आहे. घर तेच आहे, फक्त जागा चेंज केली आणि परिवर्तन केलं आहे. तरीसुद्धा मला माझ्या स्वतःमध्ये इतका चेंजेस वाटतो आहे. म्हणजे आपल्याला कोणत्याच गोष्टीची वाईट विचार, वाईट निगेटिव्ह शक्ती, नकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये घुसत नाही. आपल्याला अजून काहीतरी एक चांगलं करण्याची एनर्जी येते, चांगलं करण्याचं काहीतरी आपल्यामध्ये उत्साह येतो. आता बघा, काल याच्या पहिल्या दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ मी टाकला, घराची साफसफाई केली. तर घराची साफसफाईच फक्त होत नाही, तर त्याच्यामागे या सगळ्या गोष्टी, परत तिथं बसलेली डस्ट, परत अजून हे राहिलेले कामं, जे की मायक्रोस क्लीन करायचा होता, फ्रीज क्लीन करायचं होतं. जर मी फक्त असं म्हटलं की मला एक उदाहरण सांगते, मी जर म्हटलं की मला फक्त जाळं काढलं, घरातली साफसफाई झाली म्हणजे संपलं काम, याच्यापुढे मी आता काहीच करू शकत नाही, याच्यापुढे आता मला करायचं नाही, कारण बाबा बस मी थकली आता असं म्हणून. जर तुम्ही जर हे सकारात्मक विचार जर करत गेले ना, किंवा तुम्ही जर हे विचार असे करत गेले की मला चेंज करायचं आहे काहीतरी, मला माझ्यामध्ये काहीतरी बदल करायचा आहे असं म्हणून, तर तुमचे विचारही तेवढे स्ट्रॉंग बनत जातात. आणि आपल्या घरात जे लहान मुलं असतात त्या लहान मुलांनासुद्धा कळतं की मम्माला हे आवडतं, मम्माला ते आवडतं, म्हणून त्यांच्यामध्ये सुद्धा हे असे चांगले विचार तयार होतात. त्यांनासुद्धा हे चांगले संस्कार लागत असतात, डिसिप्लिन त्यांना स्वतःला लागत असतात. आणि त्यांनासुद्धा हे कळत असतं की आपले पॅरेंट्स लोकं म्हणजे आपले आईवडील असतात, त्यांना काहीतरी परिवर्तन हवं आहे, त्यांना काहीतरी बदल हवा आहे, तर ते सुद्धा स्वतःमध्ये काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करत असतात. हा मला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा एक उद्देश होता. तर कसं असतं, ज्यावेळेस आपले मुलं आणि आपले मुलं म्हणजेच आपला एक आरसा असतात. घरामध्ये आईवडील काय करतायत, घरातली मोठी मंडळी काय करतायत, आपल्या घरामध्ये कसं सुरू आहे. जर आपल्या घरामध्ये आपण शिव्या देतोय, घाणघाण अपशब्द बोलतोय, काहीतरी विचित्र बिहेव करतोय ना, तर मुलंसुद्धा नेहमीच तसे वागत असतात. आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला कळत नाही की आपले मुलं कसे वागतायत असं म्हणून. परंतु मुलांना हा एक धाक असला पाहिजे की ही गोष्ट जर आपल्या घरी माहिती पडली, आपण काहीतरी विचित्र बिहेव केलं किंवा काहीतरी बोललो, ही गोष्ट जर घरी माहिती पडलं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात, आपल्या घरच्यांना हे आवडेल का नाही, हा सुद्धा एक धाक मुलांमध्ये असतो. कारण आपल्या घरामध्ये जर चांगल्या गोष्टी घडत आहेत, चांगल्या गोष्टी काहीतरी होत आहेत. आता बघा, मी जेव्हा माझं देवघर शिफ्ट केलं, देवघर व्यव व्यवस्थित लावलं आणि नविकाला घ्यायला गेली, तिकडनं आली तर नविकाने देवघर घ मध्ये आतमध्ये एंट्री केली. जशी तिने आतमध्ये शूज काढून एंट्री केली तसंही अजून ती फक्त साडेचार पाच वर्षाची, लगेच तिच्या तोंडातनं शब्द आला, वाव मम्मा वाव, किती छान, खूपच छान. म्हणजे तिच्या लहान तोंडून एवढे मोठे मोठे शब्द बाहेर पडले. तर हे शब्द बाहेर पडण्याचं एक कारण म्हणजे आपण पण असतो. आपल्या मुलांना ते बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये कसे विचार तयार होत आहेत, त्यांच्या तोंडून कसे शब्द बाहेर पडत आहेत. ज्यावेळेस त्रिशा पण स्कूलमधनं आली आणि त्रिशा स्कूलमधनं आल्यानंतर त्रिशाच्या तोंडामधनं पण तिच्या वयोमानानुसार जे काही शब्द पडायचे होते ते सगळे शब्द तिच्या मनातनं पडले आणि तिच्या तोंडातून निघाले. म्हणजे का असं निघालं हे पण मी तुम्हाला सांगते की निसर्गाचा नियम आहे परिवर्तन करणं. परिवर्तन नेहमी करत राहायला पाहिजे, जेणेकरून सगळ्यांच्या मनांवर त्याचे परिणाम हे चांगलेच झाले पाहिजे. आता हा व्हिडिओ काढल्यानंतर मी नंतर तुम्हाला एडिटिंग करते, त्याच्यावर व्हॉइस ओव्हर देते, म्हणून तुम्हाला याचे रिझल्ट सांगते. हे सुद्धा जेव्हाही ऑफिसमधनं आले तेव्हा तुम्हाला एक सांगते, हे जेव्हा ऑफिसमधनं आले आणि जेव्हा यांनी घरात एंट्री केली, दरवाजा वाजवला आणि जेव्हा मी the door open केला, यांच्या तोंडातनं पण सेम तोच शब्द पडला, वाव राखी, खरंच खूपच छान दिसतंय बाई, असं म्हणून. म्हणजे यांच्या तोंडातनं आता काय शब्द पडले मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेच देवघर माझं चार वर्षापासून माझ्या त्या जागेवर होतं, परंतु जेव्हा मी इकडे शिफ्टिंग केलं त्यावेळेस त्याच्यातला होणारा बदल, त्याच्यामध्ये येणारी अजून जास्त सकारात्मकता, माझ्याकडनं झालेली अजून सुंदर पूजा, त्याला मी घासपूस केलं, क्लीन केलं, त्याला व्यवस्थित चमकवलं, त्याला छान केलं. कारण का हेच मी किचनमध्ये पण करायची, परंतु ते त्याच जागेवर असल्यामुळे त्याचं महत्त्व कोणाला कळलं नाही. आता हे म्हटले ही जागा हलवू नको, आता ह्या जागेवर म्हणू नको की मला परत दुसऱ्या जागेवर काढायचं आहे असं म्हणून. तर असो एक याचा भाग होता तो, म्हणजे जोकचा भाग होता एक असं म्हणून. तर झालं माझं बाकीचं जे काही किचनची साफसफाई होती ती किचनची फ्रीज वगैरे पण माझं क्लीन करायचं राहिलं होतं. फ्रीजवर पण वरचं साफसफाई डा जाळं काढलं तेव्हा डस्ट आली होती फ्रीजवर पण, जे काही फ्लॉवर पॉट तोरण वगैरे असतात त्याच्यावर पण जाळं आलं होतं. आणि ज्या मेन माझ्या डोअरमॅट होत्या, ज्या काही टॉयलेट बाथरूमजवळ असतात, त्या मी मशीनमध्ये घालत नाही, कारण मशीनमध्ये घातल्याने मला ते अनहायजीन वाटत असतं, म्हणून मी त्यांना मशीनमध्ये घालत नाही, हातानेच चांगल्या क्लीन करून घेते. आणि ज्यावेळेस डोअरमॅट आपण हाताने क्लीन करतो त्यावेळेस एवढा करकरीत असा त्यांचा आवाज येतो पिळण्याच्या वेळेस. आणि तसेच आपण फर्निचर पुसायचे जे कपडे असतात, किचन ओटा पुसायचे जे नॅपकिन असतात, ते सुद्धा जर आपण असे हाताने धुवून आणले, हाताने धुवून आणल्या आणल्या मस्तपैकी असे छान करकरीत करायचे, त्यांना पिळून कडक पिळायचे आणि त्यानंतर मग त्याला कुठेतरी फर्निचरवर हात मारायचा, फ्रीजवर हात मारायचा. असं मारलं की कोलिनची पण गरज वाटत नाही आणि मला तर वाटत नाही मिस्टर मसलची सुद्धा गरज वाटेल असं म्हणून. छानपैकी सगळ्या फर्निचरवर टोटल हात मारून घ्यायचा. अशा पद्धतीने माझं हे छान असं घर क्लीन झालं आज.
आणि आता हा वरचा जो होल आहे वरती लॉफ्टला पडलेला, त्याचा काहीतरी जुगाड करेल किंवा तिथं काहीतरी लाईट वगैरे बसवेल, म्हणजे छानपैकी त्या जागेवर पण उजेड पडेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.